शनिवार ठरला कोरेगाव तालुक्यातील प्रवाशांसाठी ब्रेकडाऊन डे. कोरेगाव आगाराच्या दोन बसेस भर पावसात रस्त्यावरच झाल्या पंक्चर. दोन तास प्रवासी ताटकळले. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगाराच्या गलाथान कारभाराचा प्रवाशांना शनिवारी भर पावसात चांगलाच फटका बसला आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास कोरेगावहून कराडकडे निघालेली एस टी बस रहिमतपूर रस्त्यावर वेलंग ते निगडी फाटा या दरम्यान पंक्चर झाली, तर दुसरीकडे कोरेगाव एस टी बस तडवळे समत कोरेगाव येथे आंबेडकर नगर परिसरात पंक्चर झाली. दोन्ही बसमध्ये स्टेपनी व अन्य आवश्यक साहित्य नसल्याने पर्यायी व्यवस्था होईपर्यंत प्रवाशांना भर पावसात दोन तासाहून अधिक काळ ताटकळत बसावे लागले. एकूणच प्रवाशांनी भर पावसात कोरेगाव आगार प्रशासनाच्या नावाने शिमगा केला. कोरेगाव तालुक्यात बहुतांश ठिकाणी बहुतांश ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते झाले आहेत. काही ठिकाणी रस्त्याची कामे सुरू आहेत, तर ग्रामीण भागात बरेच रस्त्यांवर खड्ड्याचे साम्राज्य आहे. या रस्त्यांवर धावण्यासाठी बसेसला नवीन आणि चांगले टायर आवश्यक आहेत. मात्र कोरेगाव आगारातील अनेक जुन्या बसेसला कमकुवत टायर बसवण्यात आले असल्याने बस वारंवार पंक्चर होत आहेत. कोरेगाव कराड मार्गावर धावणाऱ्या बस क्रमांक एम एच तेरा सी यू बहात्तर एक्कावन्न आणि हिवरे कोरेगाव मार्गावर धावणाऱ्या बस क्रमांक एम एच झिरो सहा एस त्र्याऐंशी एकोणसाठ यामध्ये महामंडळाच्या नियमाप्रमाणे बसमध्ये स्टेपनी व व्हीलपाना जॅक व टॉमी असणे आवश्यक होते. प्रत्यक्षात मात्र कोणतेही साहित्य नसल्याने दोन्ही चालकांना आपापल्या बस रस्त्याच्या कडेला घेऊन उभ्या कराव्या लागल्या. प्रवाशांना अन्य पर्याय नसल्याने त्यांना भर पावसात ताटकळल्याशिवाय पर्याय राहिला नाही. सुमारे दीड ते दोन तास वेळ वाया गेला. बसमधील प्रवाशांनी सांगितले की, आम्ही नेहमी कोरेगाव कराड एस टी बसने प्रवास करतो. कोरेगाव आगाराचे व्यवस्थापन या मार्गावर जुन्या गाड्या सोडत असल्याने सातत्याने त्या वेगवेगळ्या ठिकाणी बंद पडतात. पर्यायाने आमचे मोठे नुकसान होते. कोरेगाव ते कराड मार्गावर एस टी बसशिवाय दुसरा पर्याय नसल्याने आम्हाला नाईलाजास्तव या बसमधूनच प्रवास करावा लागतो. या संदर्भात अनेकदा सूचना देऊन देखील आणि तक्रारी करून देखील सुस्थितीत चांगल्या बसेस या मार्गावर दिल्या जात नाहीत. त्यामुळे सतत प्रवाशांचा खोळंबा होत आहे. याबाबत कोरेगाव आगारामध्ये चौकशी केली असता गेल्या काही वर्षात नवीन बसेस देण्यात आलेल्या नाहीत. ज्या बसेस उपलब्ध आहेत त्या वेगवेगळ्या मार्गावर सोडल्या जातात. कराड मार्गावर बसेसचे प्रमाण जास्त आहे. एखाद्या वेळेस घोटाळा झाला तर पर्यायी बस उपलब्ध होते. प्रवाशांना त्रास होऊ नये या पद्धतीने काम केले जात असल्याचे सांगण्यात आले आहे. कराड मार्गावरील बससेवा पूर्णपणे विस्कळीत. कोरेगाव कराड मार्गावर शनिवारी प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी अक्षरशः कोरेगाव आगाराच्या नावाने शिमगा केला. दिवसभरात तीन बसेस कोरेगाव कराड मार्गावर धावतात. शनिवारी वेळापत्रक मात्र सकाळपासूनच विस्कळीत झाले होते. एक बस भर रस्त्यात पंक्चर झाल्याने आणि दोन बसेस लेट झाल्याने प्रवाशांना भर पावसात ताटकळत बसावे लागले. त्यातच लग्नाची मोठी तीथ असल्याने या मार्गावर प्रवाशांची भरपूर गर्दी होती. आगारात जबाबदार अधिकारी उपलब्ध नसल्याने तक्रार नेमकी करायची कुठे हा प्रश्न होता, असे या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सांगितले.
नाव आम्ही गुगलवरनं टाकतो.
सहाशे साडेसहाशे चालले.
खरं.
रानात निघालोय बघाय.
काय करायची पाऊस.